मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल craze, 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 crazy mobs, crazy masses, crazy crowds, crazy fans जर राजकारणात कोणाचे असतील तर राज ठाकरे. People are just mad for him. फक्त त्या मॅडनेसमध्ये मेथड नाही, त्यामुळे त्यांचे उमेदवार निवडून येत नाही. Bad, very bad. पण त्या माणसाबद्दल क्रेज आहे. Raj Thackeray is heart throb. एरवी साधारणतः दिलाची धडकन हा शब्द मुलींच्या बाबत वापरला जातो, पण महाराष्ट्रातल्या लोकांचा हार्ट थ्रॉब, हृदय की धडकन राज ठाकरे आहे. प्रेम करतात लोक. Yes, they just love him. I won't say की they respect him, but they love him. माझे वडील मला असं म्हणायचे की तू लव्हेबल रास्कल आहे. <laughs> रास्कल हा शब्द अगदी शिवीगाळीत मग आणि लव्हेबल. महाराष्ट्रात तसंच झालंय की Raj Thackeray is a lovable, unpredictable, strange and weird personality. Still people love him. त्याला असं नाही वाटत की आपण प्रेम करतो म्हणून त्याला मतं दिली पाहिजे. That is his tragedy. लोक त्याच्या सभेला 1 लाखाने येतात, त्या 1 लाखापैकी 5,000 लोक पण त्याला मतं देत नाही राजला. ही त्याची ट्रॅजेडी आहे. आता आणखी एक ट्रॅजेडी राज ठाकरे यांची असं म्हणूया आपण. माझ्यासाठी राज असला तरी त्याच्या समर्थकांच्या भावना असतात, त्या जपण्यासाठी म्हणून मी आदरार्थी बहुवचन वापरतो की राज ठाकरे यांच्यासाठी एक ट्रॅजेडी वाट बघते. त्या ट्रॅजेडीतून स्वतःला सोडवून घ्यायचं की नाही हे राज ठाकरेंनी ठरवायचं आहे. ती ट्रॅजेडी आहे की भारतीय जनता पक्ष त्यांना चुतिया बनवण्याच्या मागे, भारतीय जनता पक्ष त्यांची वाट लावण्याच्या मागे, भारतीय जनता पक्ष त्यांना संपवण्याच्या मागे, भारतीय जनता पक्ष त्यांना ट्रॅप करण्याच्या मागे, भारतीय जनता पक्ष त्यांची दिशाभूल करण्याच्या मागे आहे, भारतीय जनता पक्ष त्यांचा निरोधसारखा वापर करून फेकून देण्यासाठी तयार आहे. भारतीय जनता पक्ष राज ठाकरे यांना त्यांचं ठाकरे आडनाव बदनाम व्हावं अशा रीतीने वागवणार आहे. आत्ता गालीचा म्हणून त्यांना ट्रीट करत असले तरी कुठल्याही क्षणी भारतीय जनता पक्ष त्यांना पाय पुसण्याची पण किंमत देणार नाही अशी शक्यता आहे.
राज ठाकरे यांना महायुतीमध्ये घेणार घेणार घेणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घेणार. त्याने आमच्याबरोबर लढावं लढावं लढावं, नाही त्याने स्वतंत्रच लढावं. खेळ खेळ चाललाय, खेळ. तुमचा होतो खेळ, आमचा जातो जीव, असं मनसेचे सैनिक म्हणतायत. मनसेचे सैनिक म्हणतात की अरे आम्हाला एकदा सांगा तरी आम्ही काय करायचं आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाबद्दल मनामध्ये राग ठेवायचा का प्रेम ठेवायचं, लोभ ठेवायचा, काय सांगा ना एकदा स्पष्टपणे आम्हाला. तुम्ही जेव्हा म्हणतो की आपण 250 लढणार आहोत, तेव्हा आम्हाला असं वाटतं की आपण आता इंडिपेंडेंटली 250 लढणार आहोत, म्हणजे आपण तयारीला लागलं पाहिजे. मग आपला शत्रू नंबर 1 कोण? शिवसेना, उद्धव नाही, भारतीय जनता पक्ष. त्याने आपल्याला जागा दिला, लोकसभेमध्ये आपला वापर करून घेतला, 2 जागा दिल्या, त्या पण अशा दिल्या की ज्या मिळणारच नाहीत. शिंदे त्यांच्या जागा सोडणार नाहीत किंवा धनुष्यबाणाचा आग्रह धरणार याची जेव्हा खात्री पटली भाजपवाल्यांना, आता भाजपवाल्यांना म्हणणं खरं म्हणजे चूक आहे, फडणवीसांना असंच म्हणायला पाहिजे. भाजपमध्ये आहे कोण दुसरं? फडणवीसांना खात्री पटली की शिंदे काही सोडत नाही, किंवा शिंदेना म्हणाले पण असेल तुम्ही सोडू नका, तुम्ही आग्रह धरा धनुष्यबाणावर उभं राहण्याचा, म्हणजे आपोआपच ते 2 जागा देणार नाहीत त्यांना. आणि ते पण हट्टाला पेटले. सर्वनाशे समुत्पन्न अर्ध्यम त्यजती पंडिता, हा विवेक राज ठाकरेंना कुठे? या अजिबातच घालवण्यापेक्षा 2 मनसेचे खासदार तर जातील आणि उद्या आग्रह तर धरता येईल, बा महायुतीत आहोत, आमचा एक राज्यमंत्री करा, नाहीतरी तुम्ही 7 असलेल्या यांना पण एक काय जडीबुटी मंत्री केला ना, राज्यमंत्री, स्वतंत्र कारभार, ओ भाव भाव भाव, आम्हाला पण द्या एक स्वतंत्र कारभार, नाही तर निदान नुसता कारभार द्या राज्यमंत्र्याचा. दोनपैकी बाळा नांदगावकर आमचा मंत्री होऊन गेला असता. नाही ना, त्यांना माहिती होतं की इंजिन सोडणार नाही ते, म्हणूनच त्याने सांगितलं की धनुष्यबाणाचा आग्रह धरा. शिंदे ऐकतात फडणवीसांचा अशा वेळेला, मग त्यांच्याही स्वार्थाचं होतं, त्यांनाही पर्सेंटेज वाढवून होत आपल्या मतदानाचं. बोंबललं ना, लटकले ना, आमच्या महेश मांजरेकरच्या भाषेमध्ये लटकले ना. 2 खासदार छोटी गोष्ट आहे का राव? अरे तो मांझी तर एकट्याच निवडून आलाय, तरी कॅबिनेट मंत्री झालाय. हो हो. आणि पुढे महायुतीला काहीतरी आधार मिळाला असता करायला राज ठाकरेंना, की बा आमचे 2 खासदार आहेत त्यांच्याबरोबर. 2 खासदार म्हणजे झालं काय, 12 विधानसभा मतदारसंघ झाले राव, 12 विधानसभा मतदारसंघ, 2 खासदारांबरोबर 12 विधानसभा मतदारसंघ मिळाले असते ना तुम्हाला. भारतीय जनता पक्षाने तुम्हाला गंडवायचंच ठरवलंय, त्याला काय करणार? राज ठाकरे अजून कसं काय संभ्रमात आहेत कळत नाही. कधी म्हणतात की 250 जागा लढवायच्या आहेत, कामाला लागा, कधी म्हणाले 288 पण लढवायच्या आहेत कामाला. 250 तर भाषा आता लेटेस्ट आहे. 250 जागा लढवण्यासाठी जी तयारी करायला लागते ती करताना मनसे दिसतेय का? राज ठाकरे दिसत आहेत का?
विदर्भात गेले अंदाज घेतला, पश्चिम महाराष्ट्रात गेले अंदाज घेतला, असा अंदाज घेण्याची वेळ नाही आहे. 2-3 महिन्यावर आली निवडणूक. प्रत्येक गावात तुमचा प्रतिनिधी पाहिजे, त्या प्रतिनिधीचं मंडळ पाहिजे, कार्यकारिणी पाहिजे, तिथले त्यांचे बूथपर्यंतचे कार्यकर्ते पाहिजेत, लढणारे कार्यकर्ते, झगडणारे पाहिजेत, प्रचार करणारे पाहिजेत, बोलणारे पाहिजेत, मारामाऱ्या करणारे पाहिजेत, टगेगिरी करणारे पाहिजेत, धाईगिरी दादागिरी करणारे पाहिजेत. असं एक नेटवर्क लागतं. काँग्रेसकडे ते रेडीमेड आहे परंपरेने, राष्ट्रवादीने निर्माण केलं आहे, शिवसेनेकडे पण असं नेटवर्क आहे, शिंदेकडे अजून ते नेटवर्क नाही आहे, अजितदादांकडे पण काही प्रमाणात आहे जे रेडीमेड त्यांना मिळालं ठिकठिकाणी. पण मनसेचं नेटवर्क कुठे आहे? या निवडणुकीत लोकसभेच्या मनसेचे 4 नेते ऍक्टिव्ह दिसले, त्यांचे कार्यकर्ते कुठे ऍक्टिव्ह दिसले आणि त्यांचे मतदार तर अजिबातच नव्हते, त्यांना पडलीच नव्हती. त्यांना असं वाटत होतं राजसाहेबांनी मजबुरीने पाठिंबा दिलेला आहे. मोदींच्या विरुद्ध 19ला प्रचार केला आणि मोदी जर खरंच 400 पार गेले तर परत आल्यानंतर त्यांचे जे टार्गेट असतील त्यात आपण पण असू शकू, म्हणून त्यांनी नाईलाजाने दिला त्यांना पाठिंबा. पण त्यांनी नाईलाजाने दिला तर आपल्याला काय लाज आहे, आपण पण जाऊया, नको. गेले नाही, फारसे नाही गेले, कुठे दिसले नाही. पण आता जर तुम्हाला 250 लढवायचे असतील तर तुम्हाला दिसली पाहिजे ना तुमची तयारी 250 ठिकाणी. अरे 250 उमेदवारांची नावं सांगता आली पाहिजे तुम्हाला, निदान तुमच्याकडे यादी तयार पाहिजे की ही 250 माणसं घ्या, त्या त्या माणसाला तर कळू द्या की बाबा मला उभं राहायचंय. अरे ज्याला उभं राहा म्हणून सांगितलं त्या अभिजित पानसेला आपण रात्रीत मागे घेतला आणि निरंजन डावखरेला ग्रीन सिग्नल दिला का, तर म्हणे फडणवीस आणि आशिष शेलार येऊन गेले घरी. हे काय कारण आहे? अभिजित गेले 2 वर्ष तयारी करत होता, त्यांनी किती सदस्य कसे काय काय फिरून कोकणभर सिंधुदुर्ग पासून फिरला, गेलं ना गटारात सगळं एका रात्रीत, निरंजनला पाठिंबा दिला. हा जर विश्वास अभिजित पानसेचं असं होऊ शकतं तर असे 250-250 अभिजित पानसे कशावरून नाही निघणार? उद्या हे म्हणतील ठीक आहे आम्हाला 25 जागा द्या, मुंबईतल्या 10 द्या, बाहेरच्या 15 द्या, तडजोड महायुतीत सामील. गेलं पाण्यात. हे 250 लोक जे तुम्ही आशा लावून ठेवली आहेत 250 ठिकाणी, ते गेले ना पाण्यात. दादा राजसाहेब तुम्ही आता 250 माणसं निर्धारित करा. तुमच्याकडे आहेत का आधी मुळात 250? मला डाऊट आहे. महाराष्ट्रामध्ये 288 पैकी 250 जागी उभं करायला तुम्हाला 250 ठिकाणी मनसेची शाखा तरी आहे का महाराष्ट्रातल्या मतदारसंघात? आहे का? नाही वाटत. तरी पण चला काढा तुम्ही, येतात. ज्यांना तिकीटं मिळणार नाही त्यांना देणार आहात का? असं पण स्ट्रॅटेजी असेल. असं वंचितने केलं ना गेल्या वेळेला की ज्याला ज्याला जिथे जिथे तिकीट नाही मिळालं त्याला घे माझं तिकीट, पडलंय घरामध्ये इकडे गठ्ठा पडलाय तिकिटाचा, चल तुला एक घेऊन जा, असं करणार आहात का? पण मग त्याच्यामध्ये तो मनसेचा उमेदवार होत नाही, तो अपक्षच उमेदवार राहतो. तुम्ही काहीतरी निर्णय घ्या बाबा. आणि तुम्ही महायुतीमध्ये जाणं तुमच्या हिताचं नाही हो, शिंदेच्या हिताचं नाही राहिलं आता, ते अजितदादांच्या हिताचं नाही राहिलं, तुम्हाला तर पार वाट लावून टाकतील. त्यांना तुम्ही नकोच आहात.
तेच आता आपसामध्ये कुजबूज कुजबूज करतात की यांच्यामुळे उत्तर भारतीय मतं गेली, यांच्यामुळे मुसलमानांची मतं गेली, आम्ही जे बोलत नव्हतो ते पण हे बोलले आणि उत्तर भारतीय हा तर मुंबईमध्ये आमचा आधार आहे. पण तुम्हाला तर ते बोलावंच लागणार. तुम्ही मराठी माणसाची बाजू घेणार म्हणजे नुसती बाजू घ्यायची नसते कधी कोणाची, कोणाच्या तरी विरुद्ध बोलणं ही बाजू घेणं असतं. राजसाहेब, I love you, I respect you. माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल किती नितांत प्रेम आहे दुसऱ्या कोणाला ठाऊक नाही, पण तुम्हाला ठाऊक आहे. तुम्हाला ठाऊक आहे की अनिल थत्ते आपल्यावर किती प्रेम करतात हे माहिती आहे का नाही तुम्हाला? त्या प्रेमापोटी सांगतो, तुम्ही तुमचे 250 उमेदवार ठरवून घ्या, स्वतंत्रपणे लढा, महायुतीच्या भानगडीत पडू नका. महायुती तुम्हाला खड्ड्यात घालेल आणि गाडून टाकेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.